करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
दोन दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्र राज्याचे विधान भवनामध्ये विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी जे वल्गना भाष्य केलं आणि सभागृहामध्ये जसं आपण एक गल्लीबोळामध्ये एकमेकाला जशा शिवीगाळ करतो अशा पद्धतीची वर्तणूक या अंबादास दानवे जे महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते आहेत यांनी ज्या पद्धतीने केलेली वल्गना याकरता कोल्हापूर जिल्हा शिवसेना आणि शहरच्या वतीनं आम्ही त्यांना जोडो मारो आंदोलन या ठिकाणी छत्रपती शिवाजी चौकामध्ये केलेलं आहे. या अंबादास दानवेला आमचा फक्त एवढा इशारा आहे की आपण आपल्या भाषेवर कंट्रोल ठेवावं, नाहीतर कंट्रोल तुमचं जसं सुटतं तसं वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिकांचं देखील कंट्रोल सुटू शकतं. याला फर सर्वजण तुम्ही जबाबदार असणार. वंदनीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाची आम्ही वाट बघतो. फक्त एवढंच सांगतो की आम्ही शांत बसतो म्हणून याचा गैरफायदा कोणी दुसऱ्याने घेऊ नये, म्हणून आम्ही आपल्याला ज्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो की आपल्या तोंडाला लगाम घालावी आणि आपण सभागृहामध्ये चांगल्या पद्धतीचे भाष्य करावी, नाही तर शिवसेना तुम्हाला चांगली धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.